वाटतं आतमध्ये तो फिरायला येतो जा जा ते नाही पडायचं जा.
तुझा ना
ये सोबत ये.
हळू या, पडली मग.
ये आत बघ, फोटो बिटो मार बघ, आतमध्ये जा, दाखव सगळा दाखव.
तर मित्रांनो, ही असतात तांडेल साहेबांची रूम.
हँडल बिल्डर स्टेरिंग बिरिंग दाखव जरा.
या बघा, तुम्ही बघू शकता त्यांच्या पूर्ण कामाला सगळे हळद.
तर मित्रांनो, आपण हिला असं बोटीच्या इकडे म्हणजे बोटीवरती दिला असं जिकडे आपले पप्पा कामाक हत. तर पप्पा ज्या बोटीवरती कामाक असत तर ही बोट ती असा, तुम्ही स्टेरिंग बघू शकता असा, हा बघा.
आयुष्यात पहिल्यांदा येईल बोटीवर.
त्यानंतर इकडे ह्यो विंडो, पुढे तिकडे का काम करतो, तिकडे बर्फाचा काहीतरी काम करतो, तिकडे सगळा म्हणजे जी पी एस वगैरे सगळा लावलेला असता.
समोर
तर
तो आपला मित्र दाखव ना, बाहेर बाहेर उभा.
भाई ये बघ भाई
ए बघू शकतोस
ये. तर हे बघा इकडे सगळे बोटी लागलेत पार्किंगला.
भारी वाटतं मला बोटी.
<laughs> चप्पल काढ, सॉरी सॉरी सॉरी. तर बघू शकता तुम्ही कशी बोट असा काय एफ एम वगैरे गाणी बिणी, इकडे माईक वगैरे सगळा असता.
हॅलो माईक चेक.
इकडे तांडेल जे चालवणारे असतात त्यांच्यासाठी रूम असा. तर
एवढे कपडे एकाचे.
नाही सात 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 आठ कामगार असतात
ए मुन्ना जरा टाक. मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदा बसलोय ते पण तांडेल साहेबांच्या जागेवर.
त्या जाग्यावर.
आपल्याला माहित नाही कसं चालवतो, गाडी स्टेअरिंग माहिती आहे, टू व्हीलरची माहिती आहे, ही आयुष्यात पहिल्यांदा बघतोय एका बोटीत बघून लय भारी वाटतं.
तर इकडे हे बघा सगळा त्यांचं सामान, क्रेट वगैरे. इकडे जाळा.
कटर फिश बोलतोय का?
जर्सी खाली टाकशील
पाडू नको, पाडू नको.
सोडा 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 सोडा.
बघ खाली.
इकडे पाटी दाखव, पाटी दाखव.
बघ सोडशील.
पाटी म्हणजे पाठची बाजू.
पाठी पाठी.
हा, जाऊया आपण. तर हे सुनील सावंत काका असत, तर यांची बोट असा आणि यांच्या बोटीवर आपले बाप्पा कामाक असत. तर बरा वाटला भेटून तुमका. चला जर
काका यो
कसे?
तर पप्पांका पण भेटलंय. जाऊया आता आपण. जाऊचा असा kunkeshwar ला रापण बघूक, त्याच्यामुळे जरा काय करतो होत ना.
काय करू शकता? झक मार, खय पण झक मार जाऊ शकता.
तर मासे घेतलेले असत, बर्फ पण टाकलेलो असा.
ए मॅडम पिशवी आणायची, काटे भेटतले.
तर कसं कसं
तुका दाखवलंच मग. तुला बहिण टाकली एकटी युट्यूब वर ना, तुझा काय
एक असा संध्या
आपल्याक नाही माहिती.
<laughs> फिर हेरा फेरी
अक्षय कुमार ते तसं नाही, बसन बसन बरोबर होतो.
चला पुढे जाऊया मग.
काय खय नाही भाई, टेस्ट काय कणकवलीच्या नाडकर्णीच माहिती आहे, बाकी काय माहित नाही. हा. काय रे कणकवलीतल्या नाडकर्णी, बाकी एका काय झाड एक कांदो आणि जराशी चटणी, हिची खायची शेजवान चटणी, पंचवीस रुपये वडापाव.
शेजवान शेजवान शेजवान
आणचीच
अरे नाडकर्ण्याचा पंधरा रुपये वडापाव तोच माहिती आहे.
बारा रुपये
बारा रुपये नाही, पंधरा रुपये केला, पंधरा रुपये
पंधरा केल्या,
मी काय केलं
केला. मी काल खाल्ले पंधरा रुपये केला.
पंधरा केल्या. ऐक ना, पंधरा रुपये कुठला माहिती हा नॉर्मल वडापाव, आणि जो ह्या घेशील ना चीज चीज वालो तो वीस रुपया.
कोणाकडे?
बहिणा पैचार सांगतो पोरा पकडे
नाडकर्ण्याकडे भेटता तो. हिप्पो हिप्पोकडे नाही बोलत मी,
मी हिपोचा बोलतोय, हिपोचा हिपोचा बोलतोय यो.
चढली आता तुला समजून घे.
हिप्पोचा बोलून आम्ही झालो महिनो महिनो झालो.
झालं माहित हा.
मग मी नाडकर्ण्याचा बोलतोय.
नाडकर्णी पंधरा रुपयाचा पहिले बारा होतो,
दहा रुपये वडापाव होतो,
नाही नाही विसरलो तो बाबा.
आता बा पंधरा आलो.
हे विसरलो, जाऊ दे सोडून द्या.
बाकी त्यांच्याकडे जेव्हा ना पंधरा रुपये वडापाव होतो तेव्हा त्याच्याकडे दहा रुपये होतो लास्ट पर्यंत.
हम्म दहा रुपये बारा गेल्या, आता पंधरा गेल्या.
नंतर त्याने बारा केल्यान मागच्या वर्षी, आणि नंतर आता पंधरा रुपये केल्यान.
माहित हा.
आणि हिप्पोवाल्या ह्याच्याकडे जायची ना, हिप्पोवाल्याकडे शेजवान मागशील, दोन स्लाइस कांद्याचे आणि जराशी शेजवान चटणी, वडापाव किती रुपये?
टोमॅटो टोमॅटो असलो तर असलो नावात माहित आहे तो तो लय मागे बाबा.
पंचवीस रुपये. उडसो ओढून मग झाले गरमागरम एक number vada pav, the famous vada pav in Devgad city.
त्याला त्याला तर तोंड घालणार आहे.
हा नाही माका लय आवडत
जप्ती मार दे.
नाही नाही. मस्तपैकी गरमागरम वडापाव, आपल्या देवगड तालुक्यातले देवगड सिटीमधले फेमस वडापाव, चविष्ट. हा
आम्ही पण इकडे दिला आनंद मॅच गेला तेव्हा
होय घेतलेला वडापाव.
कांडप काढल्याने इकडे.
तुम्ही तुम्ही कांडा वाटतो.
हा देवगडला खेळा गेलो रोहित, तर म्हणता देवगडला मॅच हरल्यानंतर आम्ही होय वडापाव खाऊ गेलो.
कटलं तो मारल्या मारला ना.
आई ग,
कॅच सोडलं सोडलं बघलं की कॅच मागत
कृष्णा सातपुतेची कॅच सोडणारा माणूस हो बघा इकडे.
कॅच
आणि त्याच्यानंतर कांडा काड काड काढला आणि ह्याच्यामुळे मग बाकीच्यांचा कांडा पिला.
कसलो मारी टप्पा टप टप्पा टप.
तो ये ना वरतो मी कसलो भारी वाटता. ए पकडे, चल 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 चले चले.
ते मासेवाले ते मासेवाले ते बघा
गाडीत टाक.
संदो मासेवालो.
खय लावतलो काय स्टॉल खाय? अरे स्टॉल काय तुमचा पुढे लावता स्टॉल आज मरतली होत.
तू इथून ढकलू तुला हेल्मेट धरून माझं.
इकडे गाडी रुपलेली असा.
पुढे जाऊन नाही म्हणणार,
खय जाऊया?
पुढे टायराला फोटो दाखव, टायराचा व्हिडिओ कर जा पुढे जाऊन.
लगेच देतील हा. सांगतील आता दमतील, आता लगेच देतील.
हो.
दमला.
तर मित्रांनो आता आम्ही इला असाव kunkeshwar ला.
उलटो रोहित धावता हो.
उलटो रोड कमी सांगते तुका.
तर मित्रांनो आपण आता इला kunkeshwar ला.
हा बरोबर, एवढा बरोबर.
पाचशे दिसाक नको म्हणून मी वरती घेतलं.
वाळू घेऊन जा बहीण.
तर हे बघा आता आम्ही जे मासे घेतले होते आता मस्तपैकी हाल होणार आहेत.
हाय गाईस, विमलचं हे लावलंय स्टॉल इथे.
<laughs> मस्तपैकी हाल होते आहेत कारण का मासे फिरवत राहायचे इकडे तिकडे. आणि आता आम्ही बघतलो काय रापणजी ते बघा तिकडे असत. चल चल इकडे जाऊचा भैया.
तिकडे हा चल तिकडे, ए, चल रे तिकडे.
हालत बेकार होणार आहे दोघांची.
ए, चल हात इकडे घे, हात परत
आम्ही यांच्याकडे कशाक दिलं माहितीये काय? हे आहोत कशा माहिती आहे, हे जिम बिम जाणारे आहोत त्यामुळे जरा यांची ताकद
नंतर येणार नाही होत.
होय ना. जिम बिम आहे पन्नास किलो काय आहे पस्तीस किलो. आता जरा उकला समजा
ए मासे मासे खाणार आहे बघ.
संद उकरू शकतात चल.
बाहेर. तर मित्रांनो आता जस्ट रापण ओढूक सुरू केले नाही असं आहे बघा. दांडे वगैरे लावून दोघं दोघांची जोडी ठेवून असं ओढूच लागता. हा ओढू शकतो.
भरून द्यायची सरबरी जातो
काय आता कसलं मासो हा?
हो देतास ना, हो देतास ना. घाला पन्नास रुपये, पन्नास रुपये घाला. काय तारली ए बाय, ए संजय ना, ए एका एका पन्नास तारली. पन्नास झालं तरी
हा जेली जेली पीस तो. हो ह्यो हा ह्यो खात नाही, ह्यो फेकून देऊच लागता.
अरे बहिण पाय दिले मला गिळगिळीत लागला.
जेली पीस आहे तो, हे फेकून द्यायचं. ह्यो मासो माहिती एका जेवढं पाय दिसेल ना तेवढं फुगत राहतो. केंड मासो म्हणतात बघ तो बघ.
हम्म. मला गिळगिळीत लागायला लागला.
तो केंड मासा,
केंड केंड
केंड करतो.
आमची बहीण केंड.
<laughs> जेवढा दाबत राहणार तेवढा फुगत राहणार तो. हा नाही, हा नाही, तो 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 आला.
दबदबी ए पायाखाली हे नको.
ए सोड ना त्याका, पाण्यात सोड, सोडून दे ना, सोडून दे त्याका, पाण्यात सोडून दे ना त्याका,
हे सोडे मामाक सोड रे.
सोडून दे ना.
तो बघ फुगता, थांब फुगतो तो बघ, थांब थांब थांब, तो बघ, तो बघ फुगता.
हा फुकता काय तो राहून दे.
जातोय.
टाकू
होय रे होय, जाऊ दे टाक, जाऊ दे, भेटत राहून दे त्याका सारखं.
परत भेटकर रे त्यांका.
रात्रभर त्यांका पकडीत
यो इकडे एक,
पाय पाय मसाज करू.
इकडे एक प्रकारचाच मासो भेटलेलो असा.
Jelly jelly fish
चल बा इकडे आटपला नाही.
हे मसाज करू बरा.
घेतल्या आणि ते आता बंगी घेतो.
हा
शंभराच्या पुढे
आणि एक पिशवी काढ बारकी असली.
किती देता काय कसा किती देता?
ए भाई हे बघ, हे बघ.
तर पिशवी करून देतील पन्नास रुपयाची.
आणि एक पिशवी आण रे, दाखवतोय
जर लाईन मार बघूया आहे.
पिशवी बघ. हा काय दादा पिशवी दे.
दोनच पिशवी होती ते आणलं.
काढ रे, हा रे पार्सल राहू दे, चल दे.
ह्याच्यात भरा.
नाही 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 रे भाई,
दादा पन्नास पन्नास रुपयाचे दोन द्या.
हे घे, घे. हे घे, हे घे.
देणार
काका तुमच्या हातात टाका.
नाही तर मी गेल्यासारख्या होईल.
ए भाई ए हे घे, हे घे सर.
ए यांच्याकडनं घे ना, हे बस सुट्टे हो त्यांच्याकडे.
पैसे दे ठेवा काय काय व्हायचं.
घेतलं.
अरे हाय हाय हाय
पैसे देता ना.
काय होय, सुटे हव्या धर दोन सुटे धरा.
कोणाकडनं घेऊ? ह्या आकडे हाय दिनो आहे दिनो
जर दोन टाक
हो द्या द्या द्या, चला
तुमच्याकडे बघ.
ह्याच्यात दोन टाक.
काय हो किती टाकू दोन?
दादा टाका आधी, आधी थांबा का.
तुमका किती टाकू?
पन्नास रुपयाचे टाका.
हो तुम्ही काय भरता?
थांबा हो जरा. हो टाका
टाकते टाकते हा किती टाकू? पन्नास
पन्नास रुपयाचे.
सगळ्यांका मागे ठेव. हो, आमका एक पिशवी द्यावा.
एवढे
जाऊ पन्नास
हा धरा.
भेटले पन्नास.
पन्नास द्यावा सुटे. होय.
आणि आणि पन्नास रुपये.
दिना दिना हे पन्नास दे.
हो धरा आणि पन्नास रुपयाचे.
भंगी मासो, भंगी भंगी ना, खयचो मासो अजून येऊचा रे, त्यामुळे बाकी काय नाही. आपलं काय, आपले पोरती हय लय गर्दी. अरे हय मेला असतो आपण.
काय करूया मग आता?
काय विषय काय चालू, विषय काय चालू काय?
काय एक एका बोटीचा इलला
ते हय लिलाव चालू हा.
लिलाव नाही, होय लिलाव बिलाव काय नाही.
लिलाव बिलाव नाही.
पन्नासचे मागले तर पन्नासचे, शंभरचे मागले की शंभरचे, असंच ना.
डायरेक्ट काय तो खायचो मासो बरोबर घे, पण बरोबर घेत काय
भंगी मासो, चटणी वालो मासो होतो तो, आमटी मिटी व्यवस्थित नाही.
थंय थंय काय हा तिकडे
मग आता काय करायचं? आता कुठे जाऊया?
आता काय, आता काय, आता ती दुसरा ह्या येतात आता थोडी बघत आपल्याला थांबूचा.
पन्नास घे जा बहीण रे, पन्नासचे घे, मी घेतोय.
चल हा उद्या येऊया. पैसे आधी गोळा करा पहिले, नेक्स्ट टाइम येताना पैसे कंट्रीब्युशन करा.
काच करू ए.
काय बहीण आहे काय जत्रा गेला त्या कोण घेत?
हेल्मेट घेतलं.
तुम्ही या मी जरा जरा स्टॉल दाखवून येतो.
ए भैया धुव्या, ए धुव्या आता.
हे काय नाही होता लागाय ना अरे त्या आंघोळच करूची आता.
तर हा काय बघा बघितलं तर हे बघा. तर आता आपल्या गावचा कणकवली, कारण काय एका बोटीचा मासो इलो तर भंगी म्हणून काहीतरी त्याचं नाव असा, तो मासो संपलो पण म्हणजे लोकांनी घेतला नाही पण. आणि आता दुसऱ्या बोटीचा मावरा वडतात, म्हणजे रापण करतात ना, तर जाळा वडतात, त्या जाळाक वडूक जवळजवळ एक तास तरी हो, त्याच्यानंतर ते शॉर्टिंग करतले, त्यामुळे वेळ होतो आपल्या जाऊ. आणि आता रोज चालू असतं हेड्या,
रिचार्ज कधी मारलो तू? आज मारलं की का मारलं?
रिचार्ज कधीच मारलंय, सकाळी चार वाजता वायफाय बंद करतो.
मारलं का? सकाळ कशा बंद करतो?
अरे सकाळी झोपल्यानंतर कोण आहे काय करता.
हे कर
ओके ठीक आहे. तर मित्रांनो इकडे औषधाचं दुकान आहे, वेगवेगळ्या प्रकारचे औषध आयुर्वेदिक,
आयुर्वेदिक पोट, गॅस, ऍसिडिटी, अमला पित्तावर, उष्णतावर, वातावर, गुडघा कंबर दुखतो, जॉईंट दुखतो, त्याच्यावर औषध आयुर्वेदिक. बस
म्हणजे भरपूर आजारावरती औषधं आहेत. जर आपले कोण सदस्य असतील आणि जर आपला कुणकेश्वरवरचा महोत्सव बघायला जर आले तर त्यांना इकडे दुकान पाहायला मिळेल. इकडे बीचवरती जायला थोडीशी वाट आहे, पायवाट, त्याच्या बाजूला तिकडे दुकान आहे.
कमी करायचं औषध. जय अंबे जडीबुटी उपचार
जय अंबे जडीबुटी उपचार परंपरा आदिवासी. ओके thank you काका, हॅपी दिवाळी.
Same to.
हे कशासाठी रूम आहेत?
आलेच नाही स्टॉल तिथं.
स्टॉल यायचे होते तर
बचत गट का एक हाँ जली ये ऐसा बनता है, पानी में डालेंगे तो सौ पीस का एक,
जली बोल आहेत ना हे काय काका? ये डालेंगा वैसा बनेगा तो ट्री है छोटा सा, कितना रुपये?
तीस का एक है, पचास का दो.
तर हे बघा हे एक छोटंसं झाड आहे.
ये ऐसा पानी में एक साल डेढ़ साल रहेगा, एक फुट डेढ़ फुट तक बड़ा हो जाएगा.
हा तर
अगर माटी में कुंडा में लगाएंगे तो दो फुट तीन फुट तक बड़ा होता है.
हा
माटी में लाइफ टाइम हरा रहता है, लाल रंग का फूल आता है.
लाल रंग का फुल आता है.
बाकी धूप में, छाव में, अंदर बाहर कहीं भी रखो.
तर हे हे किती रुपये म्हटलं? एक तीस रुपयाला एक आहे जोडी.
तीसला एक आहे, पन्नासला तीन.
तर मित्रांनो हे जर तुम्ही असं पाण्यामध्ये टाकलात तर एवढं एवढं असं त्याचं रोप वाढणार आणि एक दीड फूट तरी उंची वाढेल ना.
हो, पाणीमध्ये असा पूर्ण ठेवायच्या अगोदर चोवीस तास, हे चोवीस तास मध्ये असा पूर्ण हिरवागार होतो, नंतर असा लावायचा.
हा ठीक आहे
डायरेक्ट नको लावायचा, हिरवा नाही झाला.
ठीक आहे. तर आपले जर कोण मित्र आले असतील इकडे महोत्सवाला तर नक्की या इकडे भेट द्या काकांना. तीस रुपये एक जोडी आहे. पन्नासला किती बोललात?
दोन आहेत.
पन्नासला दोन. Thank you काका माहिती दिल्याबद्दल.
Okay, welcome.
वैद्यकीय पथक, प्राथमिक आरोग्य केंद्र मिठबाव, रापण महोत्सव kunkeshwar दोन हजार चोवीस. कुठचे आहेत मॅडम तुम्ही? मिठबावचे नाही. मी इकडे चप्पल स्टोर आहे. गरम भरपूर होत आहे. चायनाचा बोकड बघूया तरी, खास आकर्षक चायनाचा बोकड. बोकडाचे नाव सुलतान, बोकडाची जात चायनाची. हे तुम्ही नंतर वाचू शकता. गरम भरपूर होत आहे इकडे. आधी पहिली गोष्ट बघा, चायनाचा बोकड. केस तर भरपूर आहेत. दहा रुपये तिकीट आहे, या बघायला.
इकडे बघा, लय भारी नजर काय लागत नाही बाबा.
तर इकडे फ्रूट स्टॉल आहे.
एक खाता का पेता का नेता, काय समुद्रचा झटका घेता बाय बाप. अरे रे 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 रे
तर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला फ्रूट स्टॉल पण भेटेल. सर्व प्रकारच्या फ्रूटची ज्यूस पाहायला भेटेल तुम्हाला.
अरे रे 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 भेटणार कोल्हापूरचा आयटम
अननस आहे, त्यानंतर इकडे ऑरेंज आहे, मँगो आहे, त्यानंतर कलिंगड आहे, ऍपल आहे. तर काका ग्लास किती रुपये आहे ते सगळं?
पन्नास हजार ला बाय, पन्नास हजार, पन्नास रुपये.
पण
अरे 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 पन्नास पन्नास हजार रुपये.
पण पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये ग्लास.
अरे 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 करा.
हे कुठचं आहे ज्यूस?
कोल्हापूर मोफत का सरबत आणि फ्रूट पाहिजे
ओके. इकडे अननस आहे, कलिंगड आहे.
मिक्स फ्रूट मोफत नफरत जन्नत. अरे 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 अरे.
इकडे तुम्हाला फास्ट फूड पाहायला मिळतील. इकडे आईस्क्रीम कॉर्नर आहे, आईस्क्रीमचा आहे. इकडे मला वाटतं दाबेलीचं स्टॉल आहे. दाबेली ना, पावभाजी, सॉरी पावभाजीचं स्टॉल आहे. इकडे बाकी नॉर्मल हॉटेलचे दुकान आहेत. इकडे जेवणाचे रेट पण आहे, तुम्हाला बघू शकतात.
इकडे थंडीच्या दिवसात लागणारे सगळे सामान. किती रुपये ही मशीन?
तीनशे रुपये.
तीस रुपये मशीन. सर्व प्रकारच्या भाज्या कट होणार. काकडी आहे, कारला आहे, म्हणजे भेंडी भेंडी सगळी भाजी कट होणार.
सगळं सगळं.
कटची साईज बघा तुम्ही, अशा प्रकारची कटिंग होणार आहे. तर या काकांच्या दुकानात आणि आवडलं तर नक्की या, तीनशे रुपयाची वस्तू आहे. मित्रांनो, हे मासे असं संध्या म्हणजे वैयक्तिक त्यांनी घेतलेले आहे, म्हणजे सगळ्या याच्यात लेप बी असा.
पाडल्या.
आणि हे काहीचे मासे ते माका पण माहित नाही. तर लेप लेप माका माका माहिती हा. तर हे बघा, ही लेप असा. तर हे मासे संध्याचे पर्सनल घेतलेले, तुम्ही बघू शकतास.
बाबा
बघ हा, ह्यो बघ, ह्यो बघ बाय,
काटो असता काय रे? एका काटो असता काय?
काय तो कसलो मासा, कसलो मा कसलो मासा तो?
कोणाक नाही भात त्याचा.
राम का माहित नाही, तू घेतलंस.
हा बघा. तर मित्रांनो, हे बघा, एका बोलतात गुंजला. तर ह्यो ह्यो मासो ह्यो मासो कणकवलीत भेटत नाही, कारण का हे भेटता. तर ह्यो आता आपल्याक भेटलो त्या ह्याच्यात, म्हणजे किचकटात संध्यान घेतल्या सगळं एक म्हणतात ना, एक वाटो असता, तशा प्रकारचो मी लिलाव करून दिलंय ते का. आणि त्या ह्याच्यात त्याने Bye बघिये बघितलं नाही फोन का तुला
Thank you.
बर्फात ठेवतलं होय रे.
झाला. ओके, ह्यो झालो वाटो तुझो वैयक्तिक. आता तुझी खाया या.
या बाई मामा, या एक दोन.
सांगले का तुझ्या मित्र मित्रांना सगळ्यांना दे आणि तू पण घेऊन जा. तर ह्याच्यात शॉर्टिंग होते, याचे काही पैसे बिशे नाही कारण पप्पाने दिले नाही. त्याच्यात भाईगो, मी, संदेश, त्याच्यानंतर भैया, त्याच्यानंतर रोहित, या सगळ्यांच्या ह्याच्यात वाटप केला जातला त्या बळ्या माशाचा.
हे घेऊच वाटत ना रोहित घेऊचा
आणि दुसरे म्हणजे हे ही बागडा जी असत त्याच्यात मी पैसे घातले. तर आता भैया, संदेश, रोहित ते पैसे देतील मला. तर हे मासे सगळ्यांना वाटपले जातले आणि हे मासे पण सगळ्यांना वाटले जातले. तर आता बघूया, भैया तुझी पिशवी घे आणि रोहिताची पिशवी घे. पहिला आधी आपण वाटप करूया ना बळ्या माशाचा.
बरं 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 ठीक आहे, पकड पिशवी.
भैया या भाईच्या मनात पिशवी दे.
आणि ही ही रोहित ही रोहित ही रोहित पिशवी, ही रोहित पिशवी पकड ना रोहिताची.
झालं तुझ्या हातात
मी मी पकडताय, मी पकडतो रोहिताची.
हा, चल. मी तुझी पिशवी कोणाची तुझी.
हो ती सोड.
तर एक बोळ गेलो भाईच्या
भाईच्या पिशवीत
तर दिले मावशी बघ, एक मासो गेलो ऐक ऐक तरी संदेश गेलो, एक मासो गेलो भैया, भैया तुझी पिशवी, भैयाची पिशवी मी तुझं गेलो जरा साईज मोठी बघा.
मावशी रे बघ मावशी
आणि एक मासो गेलो रोहितेश काय आणि एक मासो ह्या हातात आपला हे खालतो नाही बघ दिसता आता बघ ठेवलं मग तो माझं त्याच्यात तीन ठेवले बडे काय करूया सांगा, तुकडे काढूया नाही काय विषय नाही, तसं नाही त्यांच्या सगळ्यांना वाटा चांगला
टाक ना, काय असतात असं रे, सोड रे. अरे मोठाच काय सोड, त्यात काय काय करतो तुला? तुकडे कसं करतं मला एक सांगतोय बघ, ऐक सांगतोय, ऐक सांगतोय. ह्यो एक ना हे का टाक बाकी, हा टाक टाक, त्याका टाक, त्याका टाक.
भैया ते दोन ठेवले घेऊन नाही
हा गेलो पाहिजे. दुसरा तो काय करूया?
मग तू आता टाकू चांगलं काय करूया म्हणून मी तुकडे करूया दोन मध्ये संपले विषय.
अरे काय एकदम ना तिची एक कमी पडलो का ब्लॅक तिघा पाच जण होत ना, त्याच्यामध्ये वाटपा घेत नाही.
ठीक आहे, वाटपा घेत नाही दोन ठीक आहे, पाच जण सगळ्यांना वाटप चांगले
आता काय करूया सांग. ते दे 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 तो भाई दे, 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 सोडून दे, भाई दे, चल मा सोडून दे, दे दे तो दे, तो दे, तो दे, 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 दे,
परत रोहित हा भैया दिला तुझा तो रोहित काय झालं काय झालं म्हातारी रात तुका तुका दोन ते त्याला होती वागला
दे, चल. आता वागळा काय कर माहिती आहे,
वागला झाला आता बरोबर होईना, वागला नको कन्फ्युज नाही करत तू, टेन्शन घेऊ नको, कन्फ्युज काय होते नाही.
कन्फ्युज नको, काय व्यवस्थित कर. साईजनुसार काढ.
मग तुझ्या तीन झाली ना,
तीन झाले बघ,
चालेल
चार तीन, हा तर टाक.
बघ गेले तू काही धावत मारला.
ऐक ना, हा टाक, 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 नाही नाही समजत नाही, टाक टाक टाक, ते टाक, रोहित टाक.
हा या माझ्या ठेवल्या, माझ्या तुझा काय तुझी पिशवी काय
हा ओके ओके, त्याची पिशवी दे. वागळा आता
एवढं
त्यांका दे ना पहिला, ते दे, एक पिशवी राहिला रोहितच दे.
झाला रोहित ह्या काय झाला रोहित ही तीन ठेवली
हा तर तीन तीन काय कर माहिती आहे, ह्या तू घेतला ठीक आहे.
ह्या माझा आहे बघ, मी घेतलं
तर आता काय ह्या बारक्या ना बारक्या माका टाक, एक हे काय टाक, ते काय तू काय टाक, तिघा तीन झाली सपलो विषय.
एका दोन गेले बरं, एका दोन गेले तू काय गेलो तोंडात मारी या काय तोंडात मारी तोंडात
ते दोन गेले सगळ्यांना दोन दोन, माका माका नाही, माका पण बोलून नाही गेलो. बघ नाही टाकलं, कधी टाकलं बघितलं नाही मी, सॉरी. मग कोणाला गेलो बोलवा?
मारू माका नाही गेलो बोलो आम्ही या बारक्या घेतो
मग तू घेतो बोल, तू घेतो म्हणतोय, तू घेतो तू. हा बरं ठीक आहे, मग मग ते ह्या माका टाक आणि एक बाळ टाक, सपलो विषय, विषय सपलो, विषय सपलो, हे सपलो. त्या काय टाक माका टाक, विषय सपलो.
तू काऊन गेला तुझी पिशवी आहे तुझी रोहित केवढा देतो रोहित काय महिन्याला पैसे नाही
ए रोहित थांब, व्हिडिओ बंद करतोय, सात मिनिटाचा व्हिडिओ झाला.
ठेवलं
मामी मामी नाही मावशी, मावशीने ताट घेतला रिकाम ताटा घरात आता बघा मावशी आमची चालली म्हणून कंटाळा.
झालं ठेवलं आणि एक भेटलं कसे माहिती नाही, पाठीवर पाठी सामान भेटा लॉक किया जाय नको.
चला
चल ए पिशवी टाक या
टाक याच्यात,
अभी कल्टी करूया पन्नास अजून घेते मी.
टाक याच्यात. काय मेला नो
सगळं घेऊन काय पाणी पित तू?
ए त- दिला ना गम्याल. ए तर रोहित, रोहित त्या गम्याल तिकडे, गम्याल जरा.
देतो लो पैसे दे.
गम्याल मी आणते त्यांचा. गमेल तुझा ना दे, मी आणते ते.
आणि पुढच्या टायमिंगला गोळा करा गिरायका, आपण आणून देऊया त्यांना.
बरोबर काय बरोबर म्हणता, तीस रुपये देणे करी हो.
सत्तर आणि तो सत्तर. हा इथे.
<laughs> असा असं असं.
चला आता ते गमेल हे कशात ठेवले आहे?
ए ह्या बंद कर.